जरा विसावू या वळणावर अप्रतिम कविता. भले बुरे जे घडून गेले, विसरुनी जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. कसे कोठुनी येतो आपण, कसे न कळता जातो गुंतून. उगाच हसतो उगाच रुसतो, क्षणात आतुर क्षणात कातर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. कधी ऊन तर कधी सावली, कधी चांदणे कधी काहिली. गोड करुनिया घेतो सारे, लावूनिया प्रीतीची झालर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. खेळ जुना हा युगायुगांचा, रोज नव्याने खेळायाचा. डाव रंगता मनासारखा, कुठली हुरहुर कसले काहुर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर. जरा विसावू या वळणावर, या वळणावर, या वळणावर.